रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा एकनाथ महाराजांचा अभंग बोलणार आहोत की एकनाथ महाराजांनी माऊलींच्या समाधीचं वर्णन केलेलं आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी कुठं घेतली म्हणाल तुम्ही तर आळंदीमध्ये घेतली, देवाच्या आळंदीमध्ये. भोवती सिद्ध मांदी बसलेली आहे त्यांच्या आणि पुढं माऊलींच्या समाधीच्या पुढं अजान वृक्ष आहे. ही साक्ष देव येऊन देतात तिथं. माझा पांडुरंगा पंढरीहून येत आहेत, कैलासाचे माझे भोलेनाथ कैलासावरून येत आहेत, ब्रह्मदेव येतात आणि सांगतात, साक्षी देत आहेत. देव येते देती साक्ष किंवा देव देती येथे साक्ष. देव येऊन साक्ष देतात, कारण ह्या माऊलींच्या समाधीजवळ अखंड समाधी सोहळ्याच्या वेळेस 4 दिवस एकादशीपासून समाधीच्या सोहळ्यापर्यंत अखंड हरिनाम सप्ताह म्हणजेच अखंड कीर्तनाचा गजर होत असतो. पूर्ण चराचरामध्ये भगवंताच्या नामस्मरणाचा, माझ्या माऊलींच्या नामस्मरणाचा घोष करत असतात वारकरी वैष्णव. मग हा सोहळा किंवा हा आनंद काय वर्णू, तिथं कसलाच भेदभाव नाही, राहत नाही शिल्लक त्या सोहळ्यामध्ये, त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये, माऊलींच्या नामामध्ये. असा खूप छान अभंग आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
सन्मुख पुढे अजान वृक्ष, देव देती तेथे साक्ष. सन्मुख पुढे अजान वृक्ष, देव देती तेथे साक्ष. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी. ऐसा सोहळा आनंद, एका जनार्दनी नाही भेद. ऐसा सोहळा हा आनंद, एका जनार्दनी नाही भेद. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी घेतली आळंदी घेतली आळंदी.
माऊली, माझा अभंग समाधीचा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.